माथेरानमध्ये पर्यटन बचाव समितीकडून 18 मार्चपासून माथेरान बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदमध्ये माथेरानमधील घोडे व्यावसायिक वगळता अन्य सर्व व्यवसाय बंद होते. त्यामुळे आज दुसऱ्या दिवशी आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रशासनाची आणि स्थानिकांच्या सर्व संघटना यांची बैठक लावून माथेरानसाठी भरीव काम करण्यासाठी सर्वांनी हातात हात घालावे यासाठी प्लॅन तयार केला असल्याची माहिती दिली. त्यावेळी प्रशासनाच्या माध्यमातून माथेरानमधील सर्व संघटना यांचे विषय मार्गी लावण्यासाठी समिती स्थापन केली असून आगामी एक महिन्यात आपण स्वतः या समितीकडून आढावा घेणार आहोत असे जाहीर आश्वासन दिल्यानंतर माथेरान बंद मागे घेण्यात आला. दरम्यान 100 कोटींचा आराखडा तयार करून माथेरान हे नंदनवन करण्यासाठी, माथेरान शहरातील नागरिकांची झालेले मनभेद बाजूला करण्यासाठी वेगवेगळ्या न्यायालयात सुरू असलेल्या सर्व केसेस मागे घ्यावेत असे आवाहन आमदार थोरवे यांनी केले. माथेरान नगर परिषदेच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृहात माथेरान बंदच्या बाबत बैठक आयोजित केली होती. आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या बैठकीला कर्जत प्रांत अधिकारी प्रकाश संकपाळ, पोलीस उपअधीक्षक DD टेले, महसूल अधीक्षक सुरेंद्र सिंह ठाकूर, माथेरान पालिका मुख्याधिकारी राहुल इंगळे, माथेरान वनक्षेत्रपाल उमेश जंगम या अधिकारी वर्गासह माथेरानचे माजी नगराध्यक्ष विवेक चौधरी आदी उपस्थित होते. या बैठकीची सुरुवात प्रांत अधिकारी प्रकाश संकपाळ यांच्याकडून बैठकीची रूपरेषा मांडली. या बैठकीत माथेरान पर्यटन बचाव समिती, अश्वपाल संघटना, मुलवासी अश्वपाल संघटना, नेरळ माथेरान टॅक्सी युनियन, माथेरान व्यापारी फेडरेशन यांचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्व बाजूंनी मांडलेले विषय त्यांनी यावेळी ऐकून घेतले.
कालपासून माथेरानचे असणारे आमचे सगळे पर्यटक एकत्रपणे येऊन पर्यटक बचाव संघर्ष समिती यांनी माथेरान बंदची हाक दिलेली होती. कालपासून माथेरान बंद अवस्थेत होतं आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर मार्ग निघावा यासाठी शासन प्रशासन सगळे आम्ही एकत्रपणे येऊन काल प्रांतसाहेबांशी चर्चा झाली आणि मी अधिवेशनमधून त्यांना म्हटलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माथेरानलाच जाऊन माथेरानचे जे काही प्रश्न आहेत ते तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. या संदर्भात या सगळ्या पर्यटक बचाव समितीची किंवा अश्वपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. उद्यापासूनच त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे. जे पर्यटन आपल्याकडे येत असतात, जे पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी माथेरानमध्ये येणारे पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये.
मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल, माथेरानची आसोपाल संघटना असेल, सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगर परिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी, त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल. प्रवेशद्वार एकच असेल. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचा जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तर आजपासून पुन्हा एकदा माथेरान आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे, सुरू झालेलं आहे आणि माथेरानची ज्या समस्या आहेत त्यासुद्धा या 8 दिवसामध्ये पूर्णपणे सोडवल्या जातील असं सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.
साहेब, आज तुम्ही येऊन इथं सगळ्या प्रशासनाचे अधिकारी व माथेरानकर त्या सगळ्या समित्या घेऊन आपण इथं तोडगा काढला, पण पुन्हा असे वाद होणार नाही, त्यांच्यामध्ये समतोल राहावा किंवा त्यांच्यामध्ये संवाद व्हावा प्रशासनाच्या माध्यमातून, यासाठी काय तोडगा, कायमस्वरूपी तोडगा काढण्यात?
या संदर्भात आम्ही आता सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर ज्या काही संघटना माथेरानमध्ये आहेत त्या प्रत्येक संघटनेचे 2 पदाधिकारी, प्रशासनाचे पदाधिकारी अशी एक समिती आम्ही या ठिकाणी गठीत करणार आहोत आणि या समितीच्या माध्यमातून जे जे प्रश्न माथेरानकरांचे असतील, ज्या ज्या संघटनांचे प्रश्न असतील, हे सारे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून CO असतील, प्रांतसाहेब असतील, पोलीस डिपार्टमेंट असतील, DYSP असतील, हे सारे एकत्रपणे येऊन प्रशासन, शासन आणि असणारे स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक जनताचे जे काही आपले सहकारी असतील, जे काही लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण माथेरानकरांचे प्रश्न सोडवले जातील असं आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे.
कोणाला काय अजून?
Karjat Live Nitin Pardi, Neral, Matheran.